सुनाचा आणि पोराचा आणि तुझा आणि ताळमेळ बरोबर बसलेला आहे.
आहे ना?
बसू दे, तुमचं बसवूच नका.
<laughs>
Guys, good morning, welcome to my new vlog. Morning walking सुरू झालेलं आहे. पप्पांचं एक काम सुरू झालेलं आहे. आत गेले, पळले आत मोटर सुरू करून. चला ह्याला फिरवूया, मग तुम्हाला भेटूया. जरा आज लवकर आलेला आहे गाईज. अजून सूर्य थोडासा उगवलेला आहे, अजून उगवायचा आहे. आज सकाळ सकाळची कामं सुरू झालेली आहेत हलकापणाची. चला जाऊ घरी आता. गाईज, bagheera गेला रानात <laughs> आणि ही व्ह्यू बघू शकता तुम्ही. डोंगराच्या पाठीमागं अजून सूर्य आहे, उजळतोय. व्ह्यू एक नंबर दिसतोय, वरून लाल ढग झालेले आहेत मस्तपैकी. आणि सकाळ सकाळी चिमण्यांचा किलबिलाट असा आहे. चला, झाले का आंघोळी?
अरे
ओके, चला आवरू आता. काय झालं, काय दंगा लावलाय सगळं?
तुला काय पाहिजे ते घे बाबा, चल पटकन.
चला.
चटणी पाहिजे, चटणी काय.
येस बॉस. गरमागरम चपात्या. हे बघा, चला इकडं. 7:30 वाजलेले आहे.
2 रुपयाला एक आहे बघते.
आणि एक चिंगम येतं, ही एक चिंगम येतं, ही एक चिंगम येतं, ही एक चिंगम, ही एक, ही एक.
तुला कुठलं पाहिजे? आणि पैसे आणल्यात कुठे आहेत दाखव बघू.
आणले.
मोठे काय?
आता इथे पैसे आहे.
अरे मला गेला बघ, पैसे गेला तुझं.
हे पैसे आणतच आहे.
पडला आवाज.
अंदाज होता, अंदाज.
हा. तुझं कुठं आहेत पैसे?
चिवीतच आहे पैसे, म्हणजे
चिवीचं पैसे आहेत होय. दे इकडं चिवीचं. माझं पहिलं उधार राहिलं चिवीची.
माझे पैसे.
तू तर पैसे तुये हा खाली हे खाली ठेवायचं. नंतर ही जी मागची जी शेंडी आहे ना, ती कैचीने कट्टे करण्यात येईल. फक्त 1 रुपये, फक्त 10 रुपये, 100 लाख रुपये, 2 लाख रुपये.
हो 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 हो.
सगळं वे ते वे ते आहे ना, चिवळीसारखे उधार घेऊन जाते माझ्याकडे, म्हणून त्यासाठी ठेवले.
तर पप्पांचे इथं मेकअप रूम चाललेलं आहे आणि इथं साहेब आज वर आलेले आहेत प्रत्यक्ष. काय विशेष आहे यांचं, विशिष्ट शेपूट आलो होता, जसं जसं पुढे होईल तसं आम्ही असं आहे. आज मग आम्ही बघ्या इथं आलेला आहे, पाय चाटत चाटत. अजिबात नाही येत, सण होणार नाही आपल्याला.
बाटली तेलाची बाटली कुठे ठेवली? डब्यात टाकली इथं टाकली.
असं आहे साहेबांचं, साहेबांचं कामच तसं आहे हो.
ठेवली बाटली काय झालं मग घेतली मोडीला हो बाटल्या.
चला चला
निरमा तेवढं राहिला की.
भाग्या. अगं बापरा. हो
हां
पप्प्या, नुसत्या पप्प्या. हां अगं बापरा, आग चिडला समिया
सुनाचा आणि पोराचा आणि तुझा ताळमेळ बरोबर बसलेला आहे.
आहे ना.
बसू दे, तुमचं बसवूच नका. तुम्ही कुणच्या तर लक्ष दिलंय का?
<laughs> नाही, तेच सांगतोय, लक्ष देऊन तुम्हीच फक्त.
अंडा जेवायला अंडा आहे, भाकरी आहे, त्यांचा दंगा पण आहे दोघांचा, आणि काकडी पण आहे आणि लिंबू पण आहे.
हा, मी लक्ष का काढून करतो. हा, नाही दंगा माझा नाही, उगाच येड्यासारखा म्हणजे लई, म्हणजे लईच येडापणा असा आहे,
सुरू आहे.
आजकाल तसंच आहे, आजकाल दुनियात तसंच आहे.
लई येडापणा. बर
फ्रीली रिलॅक्स पाहिजे म्हणा, नुसतं एक तर्फे बोलून उपयोग नाही.
बर, ठीक ठीक आहे,
माणसाने कसा हसत खेळत कामाचं
चांगलं आहे, पण कामाचं काय ते पाहिजे ना.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
काम नाही, बिना कामाचं कसं असतं. आता जेवताय कुठलं मग?
मग काय तर
जेवताना पण काय तर कामाचं पाहिजे असं ना म्हणणं आहे.
तुझं सांगत नाही, तुम्हीच घेते घेते.
साहेब उठलेला आहे, साहेबांना आज घेतलेला आहे. तर चला गाईज, व्लॉगला इथं संपवतो. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अगं बापरे, नमस्कार जाता जाता सगळ्यांना. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तब तले बाय कर, बाय बाय कर की, बाय बाय बाय. नाही लवकर होते काय, बाय कर की बाय. हां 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 चला गाईज, बाय गाईज.